3290ची पैठणी 1550 मध्ये.
ती साडी घ्या 990 ला उपलब्ध. 550 ला आपल्याला दोन साड्या इथं मिळणार आहेत. कोणतीही साडी घ्या फक्त 990 ला. नमस्कार, Arti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल ऑफर घेऊन आलेली आहे. डबल धमाका ऑफर तर आपण सर्व ठिकाणी पाहतच आहोत, परंतु आपल्या इथं पुना टेक्सटाईल मिल फुरसुंगी येथे एका साडीच्या किमतीमध्ये तुम्ही दोन साड्या खरेदी करू शकता. म्हणजे एक साडीची प्राइस द्यायची आणि तुम्हाला दोन साड्या खरेदी करायच्या आहेत. सुंदर व्हरायटी असणार आहे, यासाठी तुम्हाला यायचं आहे पुना टेक्सटाईल फुरसुंगी येथे. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथं खालच्या बाजूला येत आहे. एन्क्वायरीसाठी फोन नंबर वर येत आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, कारण की आपला स्टॉक लिमिटेड असणार आहे.
नमस्कार मॅडम.
आता आपण काय ऑफर घेतलेली आहे?
गौरी गणपती स्पेशल ऑफर,
वा मस्त. खरंच खरंच आपल्या ज्या साड्या आज आपण कव्हर करणार आहोत ना त्या खूपच सुरेख असणार आहेत.
1100 रुपयाला जोडी.
बघा, जी साडी बघत आहोत ही साडी तुम्हाला 1100 ला दोन साड्या कव्हर करायच्या आहेत. म्हणजे याची MRP 1100 असणार आहे, परंतु तुम्हाला ऑफर मध्ये जोडी ऑफर, जोडी ऑफर म्हणा किंवा तुम्हाला एकावर एक फ्री म्हणा.
1100 मध्ये जोडी ऑफर, गौरी गणपती जोडी ऑफर.
साडीचं सूत एकदम छान आहे, चापून चोपून.
यामध्ये डिझाईन वेगवेगळे येतील, कपडा वगैरे क्वालिटी चांगली आहे.
Okay, आणि नेसता पदर पण आहे, त्यामुळे लेंथला वा, हे बघा अशा प्रकारे भरलेला ब्लाउज पीस असणार आहे आणि खास स्पेशल ऑफर घेऊन आलेलो आहोत आपण.
Gauri Ganpati special offer. नेस्ता पदर पण ब्लाऊज पीस पण भरलेली नाही यामध्ये. गौरी गणपती स्पेशल ऑफर, याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन येतील.
हे बघा, कलर्स भरपूर आहेत, डिझाईन्स भरपूर आहेत. तर लवकरात लवकर आपल्याला शॉपला भेट द्यायची आहे, ओळखीच्या मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. आता परत एक आपण नवीन व्हरायटी कव्हर करतो आहोत आणि पूर्ण काठपदर साडी आहे आणि जरीचं वर्क असणार आहे. 1300 रुपयाला दोन साड्या.
दोन साडी 1300 रुपयाला दोन साडी.
एका साडीच्या किमतीमध्ये आपण दोन साड्या कव्हर करत आहोत. सुंदर व्हरायटी आहेत, भरपूर कलर आहेत.
गौरी गणपती स्पेशल ऑफर 1300 रुपयाला जोडी.
वा
यामध्ये डिझाईन पण वेगवेगळे येतील, 8 8 9 9 कलर येतील.
वा, म्हणजे तुम्हाला वेगळी काहीतरी हवी असेल तर तुम्ही कॉम्बिनेशन करून दोन साड्या इथून खरेदी करू शकता आपण.
याच्यामध्ये 8 ते 10 डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन येतील.
वा
एका डिझाईनमध्ये 8 10 8 10 कलर येतात. गौरी गणपती स्पेशल ऑफर 1300 रुपयाला जोडी.
वा,
अशा प्रकारे कलर डिझाईन येतील यामध्ये.
खूप सुरेख साडी आहे बघा आणि पूर्ण आपल्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे याच्यामध्ये बघा, अशा प्रकारे सुंदर साडी आहे.
शेवटपर्यंत डिझाईन आहे, ऑल ओव्हर भरलेली बारीक बुट्टा.
कमी रेंजमध्ये तुम्हाला जर काठपदर साडी हवी असेल तर ही सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहे आणि ही पूर्ण जरीचं वर्क असलेली भरपल्लू साडी आहे. आपल्याला ही साडी तुम्ही
750 रुपयाला जोडी.
हा ही साडी आपण 750 ला जोडी कव्हर करू शकतो.
जोडी गौरी गणपती स्पेशल ऑफर.
यामध्ये पण आपल्याकडं
यामध्ये असे कलर डिझाईन वेगवेगळे येतील. एका डिझाईनमध्ये 8 10 कलर आहेत. अशा प्रकारे कलर डिझाईन भरपूर आहे त्यामध्ये उपलब्ध.
सुंदर कलर आहेत बघा, सगळे फेस्टिवल कलर आहेत.
आणि यामध्ये डिझाईन्स पण वेगवेगळ्या अवेलेबल आहे.
हो,
आपण आता एक डिझाईन कव्हर केलेली आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये 5 ते 6 कलर अवेलेबल असणार आहे.
750 रुपयाला जोडी. गौरी
साडक मधली आपण काठपदर पैठणी बघत आहोत, ती पण आपले ट्रेडिशनल चटई बॉर्डर मध्ये सुंदर साडी आहे, भरपूर व्हरायटी असणार आहे. आणि याची प्राइस आपण काय घेतली ऑफर मध्ये?
1980 रुपयाची साडी आहे, फक्त 1050 रुपयाला बसते मॅडम.
लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. बघा किती सुंदर व्हरायटी आहे. गौरी गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी आणि येणाऱ्या सणांसाठी तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या, कारण ऑफर लिमिटेड आहे. जर तुम्ही लवकर आला तर तुम्हाला कलर आणि व्हरायटी कव्हर करता येणार आहे. सिरोजगी मधली काठपदर चटई बॉर्डर मधली पैठणी 1800 पासून 2500 पर्यंतच्या साड्या आहेत. कोणतीही साडी घ्या, 990 ला उपलब्ध राहणार आहे. एकदम सुरेख साडी आहे. जी साडी घेताल ती तुम्हाला पूर्ण खोलून दाखवणार आहे. मी जिथं उभी राहिली आहे इथून पुढच्या साड्या तुम्हाला ह्या ऑप्शन मध्ये मिळणार आहेत. बघा मी एक 4-5 साड्या खोलून दाखवते. आता तुम्ही म्हणताल ताई मी ज्या साड्या तुम्ही दाखवलेल्या आहेत तर आम्ही गेल्यावर तिथं त्या साड्या नव्हत्या, तर ह्या सिंगल पीस मध्ये असणार आहे. माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये जर ह्या साड्या कोणाला आवडल्या तर ह्या घेऊन जातील. तर यासाठी जर तुम्हाला ह्या साड्या कव्हर करायच्या असतील तर एकच करायचंय, जितक्या लवकर येता येईल ना तितक्या लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. वेगवेगळी व्हरायटी असणार आहे. काठपदर साड्यांमध्ये बघा सगळे कलर, सगळी व्हरायटी आहे. आणि हे जे माझ्या मागं लावलेले आहेत ना ह्या सगळ्या 990च्या साड्या आहेत. काही साड्या मी इथं तुमच्या समोर पण ठेवलेल्या आहेत बघा. या पण साड्या खूप सुरेख आहे आणि सुताला सगळे सॉफ्ट सॉफ्ट असणार आहेत, झटपट नेसता येणार आहे. तुम्ही गौरी गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी या साड्या कव्हर करू शकतात. बिलकुल डॅमेज पीस नसणार आहे. कोणतीही साडी घ्या फक्त 990ला. 1800 पासून 2500 पर्यंतची MRPच्या ह्या साड्या आहेत. फक्त एक एक पीस राहिलेला आहे. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन्स अवेलेबल राहणार नाहीयेत, म्हणून या साड्या आपल्याला 990ला काढलेल्या आहेत. कोणतीही व्हरायटी तुम्ही इथं आल्यावर कव्हर करू शकता, फक्त 990 रुपये. आपल्या फॅमिलीतील सभासदांना माझे एक मनापासून मागणं आहे, तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असताल आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री असतं आणि व्हिडिओच्या खालीच त्याचं बटन आहे. खूप सुंदर साडी आहे बघा. आणि हा आता नवीन स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. लाईट वेट आहे, घरच्या घरी वॉश करता येणार आणि झटपट नेसता येणारी साडी आहे. फक्त 500 रुपयाला साडी आहे. MRP काय आहे दादा याची?
1190 रुपये.
1190 रुपये आपली बाहेर शॉपमध्ये MRP असणार आहे, परंतु आपल्या इथं फक्त 500 ना, फक्त 500 रुपयाला विथ ब्लाऊज पीस आहे बघा.
500 रुपयात.
साडी इतकी गोड आहे, साडी एकदम लाईट वेट आहे आणि सॉफ्ट कॉटन म्हणून ही साडी ओळखली जाते. ऑफिस यूजसाठी एक नंबर आहे. याला अशा प्रकारे बघा एकदम डिसेंट बॉर्डर दिलेली आहे आणि एकदम लाईट वेट, झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. दिसायला एकदम गोड दिसणार आहे. आणि आता पावसाळा, थंडी तुम्ही कधीही कशीही वापरू शकता, रफ अँड टफ वापरू शकता. याच प्रकारे येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्हाला बहिणीला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा ही साडी एकदम सुरेख जाणार आहे.
दिली की नेसणारच अशा प्रकारची ही साडी आहे. ऑफिस यूजसाठी यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. ऑफिस यूजसाठी पण या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या वाळायला सुद्धा पटकन वाळणाऱ्या आहेत पावसाळ्यामध्ये आणि दिसायला तर एकदम सोबर आहेत. फक्त 500 रुपयाला एक साडी,
बोला.
500 रुपयाला.
हो, और लिमिटेड स्टॉक आहे.
ओके, म्हणजे लवकरात लवकर यायचं आहे.
प्रत्येक सिंगल सिंगल.
तुम्ही जर उशीर केला तर हा स्टॉक अवेलेबल नसणार आहे. आपला व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. लिमिटेड स्टॉक आहे पण व्हरायटी भरपूर आहे, तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. आणि फक्त 500 रुपयाला ऑर्गेन्झा पूर्ण वर्कवाली साडी मी झूममध्ये तुम्हाला दाखवते. इथे बघा, पूर्ण गोटापट्टीचं काम केलेलं असणार आहे आणि यामध्ये कलर्स भरपूर आहेत. डिझाईन तुम्हाला मिक्समध्ये मिळणार आहेत. ऑर्गेन्झा मधला पॅटर्न डिझायनर साडी मधला फक्त 500 रुपयाला लिमिटेड ऑफरमुळे आपण कव्हर करत आहोत. सुंदर साडी आहे. साठी परत एकदा अजून एक व्हरायटी कव्हर करतोय आपण. ह्याची रेंज काय असणार आहे आणि पॅटर्न काय आहे दादा?
हे ऑफिशियल कपडा आहे, बाट युनिफॉर्मसाठी
ओके, वा,
ऑफिशियल वगैरे आहे. आम्ही विकलेले 900 950 रुपयाला. आता जोडी ऑफर आहे 950ला 2 पीस,
म्हणजे एका साडीच्या किमतीत आपण दोन साड्या खरेदी करू शकतो.
2 साडी
विथ ब्लाऊज पीस आहे बघा.
विथ ब्लाऊज आहेत
हे बघा, हा ब्लाऊज आहे. खूप सुरेख साडी आहे बघा, एकदम सुरेख साडी आहे.
सोबत. प्रत्येक लिमिटेड स्टॉक वगैरे येणार याच्यामध्ये.
अच्छा, सिंगल सिंगल डिझाईन येणार आहे.
प्रत्येक सिंगल डिझाईन आहे.
लिमिटेड स्टॉक आहे. तुम्हाला एका साडीच्या किमतीमध्ये दोन साड्या उपलब्ध आहेत. चापून चोपून बसणारी, घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आहे. विथ टेसल्स दिलेले आहे आणि दणकट कापड आहे बघा. भरपूर डिझाईन्स आहेत. लिमिटेड ऑफर आहे, त्यामुळे लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. सुंदर साडी कव्हर करतोय बघा. रेट काय आहे ऐकला तर नवल करताल. काठपदर साडी आहे आणि असं थोडंसं क्रेप सिल्क आहे आणि ऑफिशियल टच दिलेला आहे त्याला.
क्रेप सिल्क
जरीचं बॉर्डर दिलेली आहे. एका बाजूला ब्रॉड आहे, एका बाजूला कमरेच्या बाजूला पातळ आहे. पूर्ण सुंदर साडी आहे आणि घडीवर घडी बसणारी अशी चापून चुपून बसणारी साडी आहे. 550ला आपल्याला दोन साड्या इथं मिळणार आहेत. सध्या हा जो ऑफर आहे ही खूप लिमिटेड ऑफर आहे. यासाठी तुम्हाला व्हिडिओ आल्या आल्या लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी. यामध्ये आपल्याकडे 4 रंग आहेत. हा जो मधला भाग आहे यामध्ये बघा कलर फक्त बदलत जातो आणि कॉन्ट्रास्ट बदलत जात आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे आणि उघडल्यानंतर साडी अशी दिसेल बघा. पूर्ण प्रिंटेड साडी आणि जरीला काठाला मात्र जर दिलेली आहे, टेसल्स आहे. 550ला दोन साड्या आहेत.
2 साडी.
स्वस्त आणि मस्त साडी कव्हर करते. मजबूत दणकट टिकाऊ साडी आहे बघा. आता हे पैठणी कशी असणार आहे आणि काय प्राइस आहे?
3290ची पैठणी 1550 मध्ये, कडियाल पैठणी.
1500. कडियाल पैठणी, सुंदर पैठणी आहे बघा.
आणि यामध्ये आपल्याकडे 2 ते 3 डिझाईन्स अवेलेबल असणार आहे आणि कलर आपल्याकडे बघा आपल्या समोरच आहेत, सुंदर कलर आहेत. लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, अगदी लिमिटेड ऑफर आहे आणि म्हणून आपण ह्या ऑफरमध्ये घेतलेल्या आहेत साड्या. एकदम सुंदर साड्या आहेत आणि रेंज आपल्याला बघा जवळजवळ 50% डिस्काउंट म्हटलं तरी चालेल अशा साड्या आहेत. वा, एक नंबर साडी आहे. कलर्स बघा किती सुरेख आहेत यामध्ये.
बनारसी सिल्कमध्ये 2,500 ते 3 हजाराच्या साड्या आहेत, फक्त 1199मध्ये.
कोणतीही साडी 1199ला उपलब्ध राहणार आहे, कारण हा स्टॉक अगदी लिमिटेड आहे आणि आपल्याला यामध्ये सिंगल सिंगल पीस अवेलेबल असणार आहे. बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन्स भरपूर मिळणार आहे, परंतु डिझाईन्स वेगवेगळ्या मिळणार आहे. एकाच व्हरायटीचे तुम्हाला परत दुसरा कलर अवेलेबल राहणार नाहीये. सिंगल सिंगल पीस आहे, डिफॉल्ट पीस नाहीये. प्रत्येक साडी उघडून बघता येणार आहे तुम्ही फायनल केल्यानंतर. आणि स्वस्त आणि मस्त साडी आहे, लवकरात लवकर शॉपला भेट द्या. बाटिक साडी आहे बघा, यावर पूर्ण वर्क आहे आणि अशा प्रकारे बघा पूर्ण
3-4 डिझाईन येतील याच्यात तुम्हाला. ऑल ओव्हर बाटिकमध्ये,
सुंदर साडी आहे, पूर्ण साडीवर वर्क असणार आहे. वा,
पूर्ण बाटिकमध्ये ऑल ओव्हर प्रिंट आहे. सेम कलरमध्ये ब्लाऊज येईल तुम्हाला, कॉन्ट्रास्ट येणार नाही. सेम हा ब्लाऊज पीस.
हा ब्लाउज पीस आहे बघा, एकदम हायलाइट होणार आहे
अशा डिझाईन येतील.
खूप.
प्रत्येक डिझाईन वेगवेगळे येते त्याच्यात. एक 5-6 5-6 कलर येणार तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये.
ओके, खूप सुरेख सुरेख आहेत. फक्त 400 आणि एकदम चापून चुपून बसणारी साडी, एकदम सुरेख सूत आहे हे.
70 रुपये. ते प्रत्येकाचे असे कलर मॅचिंग आहे,
भरपूर कलर आहेत, हो मस्त आहेत एकदम.
कलर मॅचिंग आहे.
470 ची साडी आहे, असं वाटतच नाही 700-800 रुपयाची साडी वाटते.
470
कोणाला गिफ्ट द्यायची असेल ऑफिस यूज साठी एकदम सुंदर जाणारे कलर आहेत. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत.
बाटिकमध्येच 60 रुपये.
560. यामध्ये आणि त्यामध्ये काय फरक आहे?
थोडा कपड्यामध्ये फरक येईल.
ओके,
560मध्ये
वा सुंदर आहे ही पण साडी, याच्यावर पूर्ण वर्क केलेलं असणार आहे. 560 ला साडी आहे बघा. सुताला पण एक नंबर आहे.
माझा ब्लाऊज असा येईल प्लेनमध्ये बॉर्डर.
वा
त्याच्यात असे डिझाईन आहेत, 2 डिझाईन येतील. असे कलर मॅचिंग आहे पूर्ण. त्याच्यात हे कलर येतील असे सर्व कलर येईल त्याच्यातलेच आहे. प्रत्येक कलर त्यातले एक 7-8 कलरची मॅचिंग घ्यायला परत पूर्ण वेगवेगळे. त्याच्यात 2 ते 3 डिझाईन येतील तुम्हाला बाटिकमध्ये 560मध्ये.
सुंदर. ओके, 560.
हां,
दोन बाटिकचे पॅटर्न आहेत आपल्याकडे.
रनिंगमध्ये आहे खड्डी सिल्क म्हणून, खड्डी सिल्क म्हणून एकदम रिच आणि सिंपल सोबर सेल्फमध्ये ब्लाऊज येईल.
खड्डी खड्डी सिल्क.
आपण एकदम अतिसुंदर आहे, 600 रुपयामध्ये बसेल तुम्हाला.
जरीचं वर्क आहे का ह्याच्यावरचं?
जरीचं वर्क आहे पूर्ण, प्रिंट
प्रिंट नाहीये, जरी वर्क आहे बघा. हे बघा, पूर्ण जरी वर्क आहे.
हे 600 रुपयामध्ये,
किती सुंदर साडी आहे बघा. वा मस्त. काय रेंज बोलला दादा?
600 रुपये.
600.
आणि वर्कचा ब्लाऊज पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहे,
डिझायनर ब्लाऊज आहे याला. 600 किती बोलला?
600 रुपये, 600 खाली, फक्त 600 रुपये.
90. फक्त 600. फक्त 600 रुपयाची साडी आहे.
असे कलर येतील, डिझाईन वेगवेगळे येतात, प्रत्येक डिझाईन वेगळी,
वा, कलर्स बघा किती सुरेख आहेत.
5-5 6-6 कलरचे मॅचिंग येईल तुम्हाला.
600 रुपयाला आपण साडी कव्हर करतोय बघा, खडी जॉर्जेटमध्ये.
फक्त 600 रुपयामध्ये कव्हर करतो खडी जॉर्जेटमध्ये.
लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, कारण की सुंदर व्हरायटी आपण कव्हर करत आहोत. किती सुंदर कलर आहेत, व्हरायटी किती सुरेख आहे बघा. सूत एक नंबर असणार आहे.
ह्याच्यात पण तुम्हाला एक 3 ते 4 डिझाईन येतील आणि 6 ते 5 कलरची मॅचिंग येईल.
ओके, ओ सुंदर कलर आहेत आणि सगळे फ्रेश कलर आहेत. ह्यामध्ये असं तुम्हाला सेल्फ मध्ये पण आहे.
याच्यात सेल्फमध्ये पण आहे, 1-2 डिझाईनला असं कॉन्ट्रास्टमध्ये पण येईल, काहीला असं कॉन्ट्रास्ट आहे.
ओके, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येतं ह्याला.
हां, एक डिझाईन 1 ते 2 डिझाईनला कॉन्ट्रास्ट येईल.
अच्छा,
हे पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज येईल वर्कचा कॉन्ट्रास्टमध्ये आणि बाकी पूर्ण नेस्ता पदर आहे, ऑल ओव्हर बुट्टा आहे, एकदम रिचमध्ये नवीन रनिंग आयटम आहे आता सध्या
ब्लाऊज आहे. ओके, नेस्ता पदर आहे. वा मस्त साडी आहे, खूपच सुरेख साडी आहे. खडी जॉर्जेट ही पण चापून चोपून बसते आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे.
खडी जॉर्जेट.
फेस्टिवल साडी आहे. सुंदर व्हरायटी कव्हर केलेली आहे. 600 रुपयाला फक्त खडी जॉर्जेट आपल्या इथे उपलब्ध असणार. रक्षाबंधन स्पेशल डिस्काउंट हा आपला वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा असणार आहे. सिंगल ड्रेस घेतला तर आपल्याला 500ला आणि दोन घेतले तर 400ला उपलब्ध आहेत. स्मॉल टू XXL पर्यंत सर्व सायझेस असणार आहेत. आपण हे वेस्टर्न ड्रेस कव्हर करत आहोत. 500ला एक आणि 800ला जोडी पॅटर्न आहे बघा. सुंदर सुंदर व्हरायटी आहे. प्रत्येक ड्रेस तुम्हाला वेगळा असणार आहे. एक्सेल साईज पर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत बघा. वन पीस म्हणू शकता, वेस्टर्न म्हणू शकता. रक्षाबंधन स्पेशल ऑफर आहे. 500ला एक आणि 800ला दोन व्हरायटी आहेत बघा.